नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम सर्व बैलगाडा प्रेमींना व बकासूर प्रेमींना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच हिंदू नवीन वर्षाच्या सर्वांना परंपरा गावाच्या यूट्यूब चॅनलकडून हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा प्रेमींवर अधिराज्य गाजवणारा असा नंदी म्हणजे रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर. मित्रांनो, बकासूरचा 11 तारखेसाठी 100% पैरा फिक्स झालेला आहे आणि ही खात्रीशीर व्हिडिओ असणार आहे. चला तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. वार गुरुवार, दिनांक 11 एप्रिल रोजी श्री तामजाई देवी व महादेव देवाच्या यात्रेनिमित्त भव्य असं ओपनच्या बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे मौजे तांबवे, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे हे मैदान होणार आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होणार आहे. या मैदानाचे बक्षिसाचं स्वरूप आहे: प्रथम क्रमांकाला 1,01,000, द्वितीय क्रमांकाला 77,777, तृतीय क्रमांकाला 55,555, चतुर्थ क्रमांकाला 44,444, पंचम क्रमांकाला 33,333, षष्टम क्रमांकाला 22,222, सप्तम क्रमांकाला 11,111 अशी मित्रांनो मोठी बक्षिसं आहेत. मित्रांनो, हे ओपनचं मैदान असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी येणार आहेत. त्यात आपला रुत्सम सप्त हिंदकेसरी बकासूर 100% येणार आहे. मित्रांनो, आता महत्त्वाच्या विषयाकडे वळतो. आपला बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मित्रांनो, आपला बकासूरचा पैरा आहे रिंगीमध्येच पळणारा असा नंदी, टॉपचाच नंदी आहे. ज्या जोडीने चालू हंगामात बैलगाडा क्षेत्रावर अधिराज्य गाजवायला सुरुवात केलेली आहे असे नंदी म्हणजे देवा आणि लखन. तर मित्रांनो, नक्की बकासूरचा पैरा कोणासोबत, देवा की लखन? तर मित्रांनो, देवा हा नंदी 11 तारखेच्या तांबवे मैदानात येणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आपला बकासूरचा पैरा आहे लखनसोबत. मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचा लखन आणि हिंदकेसरी बकासूर ही जोडी मित्रांनो तांबवेच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, हा लखन तर रिंगीमध्ये पळणारा टॉप आहे आणि बकासूर छकडीमध्ये. तर मला तर वाटते बकासूर पण रिंगीमध्येच 11 तारखेला 100% पलताना दिसणार आहे. ही आता सर्वांच्या आवडतीच जोडी असणार आहे, लखन आणि बकासूर. लखन आणि बकासूर या जोडीला कसा गॅस लागतो, नक्कीच गॅस लागणार आहे, हे आपल्याला 11 तारखेच्या मैदानात समजणारच आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बरेच व्हॉट्सअपच्या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून कमेंट करत होती की एकदा तरी लखन आणि बकासूरची जोडी ओपनच्या मैदानात पलावी. तर तो तुमची इच्छा आता लवकरच पूर्ण होणार आहे. 11 तारखेच्या तांबवे मैदानात बकासूर लखन ही जोडी 100% पलताना दिसणार आहे. कशी वाटली मित्रांनो गुढीपाडवाच्या दिवशी बातमी? मित्रांनो, मी तुमच्यासाठी नेहमीच खात्रीशीर व्हिडिओ घेऊन येत असतो, बरीच मेहनत घेत असतो, चौकशी करून तुम्हाला 100% आणि खात्रीशीरच पैरा सांगत असतो. मित्रांनो, माझी जर अपडेट आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
धन्यवाद मित्रांनो.